या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहुयात.
कायद्यासमोर सगळे समान, सरकार समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो. त्यामुळे ही घटना जी आहे त्याला काही वेगळा न्याय लागणार नाही, एक वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. अपघात प्रकरणी कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, योग्य ती कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, वरळीमध्ये जो अपघात झाला, आता मिहीर शहाची तपास केला जातोय, राजेश शहा यांना ताब्यात घेतलाय, ड्रायव्हरला देखील ताब्यात घेतलं असल्याचं समजतंय. या संदर्भात अधिक माहिती.
नक्कीच, ज्यांनी आपण एकदा पुण्यामध्ये हिट अँड रनची केस झाली, त्या ही केस ताजीच असताना आज वरळी येथे सकाळी 5:30 वाजता हिट अँड रनची केस झालेली आहे.
जी
आपण एक वरळी येथील दाम्पत्य मच्छी आणायला ससून डॉकला गेलो होतो आणि तिथून परत येत असताना एका BMW कारने त्याला धडक दिलेली आहे आणि त्यानंतर आपण बघितलं त्या महिलेला धडक दिल्यानंतर ती BMW car तिला महिलेला घसरून नेत असताना त्या महिलेने तिकडे सोडत BMW car आपली बचाव सोडला आणि त्याच्यानंतर आपण बघितलं तर त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, रुग्णालयामध्ये नेण्यात आले आणि त्या ठिकाणी तिकडे डॉक्टरांनी मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. पण आपण बघितलं या घटनेनंतर पोलिसांकडून तपास सुरू झाला आणि या तपासामध्ये आपण बघितलं राजेश शहा यांना पोलिसांनी तपासासाठी बोलवलेलं आहे, त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेतलेलं आहे. तसंच मिहीर शहा आणि मिहीर शहा त्याचा ड्रायव्हर मिहीर शहा अद्यापही फरार आहे, त्याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. 4 पथकही मिहीर शहाचा तपास घेत आणि तसंच ड्रायव्हरला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, ड्रायव्हरकडून माहिती घेतलेली आहे. आणि ही घटना झाल्यानंतर आपण बघितलं मिहीर शहा आणि त्याचा ड्रायव्हर राजेंद्र बिरावत हे बांद्रा येथे गेले होते, त्यांनी बांद्रा येथे गाडी सोडली आणि त्या तिकडून आपण बघितलं मिहीर शहा अद्यापही फरार आहे, पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
जी
आणि आपण बघितलं मिहीर शहा हा 10वी पास आहे आणि कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये आहे आणि या घटनेनंतर त्यांनी आपल्या वडिलांना कॉल देखील केलेला होता आणि या घटनेची माहिती त्यांनी त्या वडिलांना दिली होती आणि त्यानंतर पोलिसांकडे आता तपास सुरू आहे.
जी
आणि आपण बघितलं मिहीर शहा याच्यावरती वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये आपण बघितलं तर 182 आपण बघितलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळे गुन्हे हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार आता आपण बघितलं गाडीची देखील RTO कडनं तपास करण्यात आला आणि त्यामध्ये गाडीवरती कोणता फाईन आहे का, तसंच आपण बघितलं RTO गाडी किती स्पीडला होती, गाडी किती वेगाने होती याचा तपास करण्यात आला. पूर्ण गाडीचं निरीक्षण करण्यात आलं आणि त्यानंतर आता पोलिसांकडून आता तपास माहिती देखील देण्यात आली की मिहीर शहा याचा तपास सुरू आहे.
जी
मिहीर शहाने आपला फोन बंद ठेवलेला आहे.
जी जी
त्याच्यावरती वेगवेगळे गुन्हे हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि आपण बघितलं तर अद्यापही मिहीरने फोन बंद ठेवलेला आहे.
जी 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 मनोज, या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.
त्यामुळे.